शुभ सकाळ मित्रांनो आणि मैत्रिणींनो, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो आपल्या Siddharth Patil यूट्यूब चॅनलवर. आणि काल जो सकाळी बसलेलो आपण आपल्या व्हॅनमध्ये, तो आत्ता उतरलोय केदारनाथला. आणि बद्रीनाथला दीड तासाचा जो ब्रेक होता त्यानंतर म्हणजे आत्ता उतरलोय. आणि आता इकडे हॉटेलची लॉजिंग वगैरे बुक आहे, आंघोळ वगैरे करतो आणि पुढच्या प्रवासाला आराम न करता पुन्हा लगेच सुरुवात करतो, कारण गर्दी तर एवढी खूप आहे बघा, खूप गर्दी आहे. आणि हॉटेल आलेलं आहे, आता तिथे जातो, पहिले उतरतो. हा हॉटेल आहे, गर्दी बघू शकता गाड्यांची किती आहे, फुल ट्रॉफिक जाम आहे, फुल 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 केदार जाम. सगळी ट्रिपची पद्धतशीर वाट लावली ड्रायव्हरने आमच्या. आता केदारनाथचं दर्शन होईल, बस हीच इच्छा आहे. सगळ्यांच्या आंघोळ्या वगैरे झालेल्या आहेत आणि आता बॅगपॅक सर्व झालेली आहे. या बॅगेतलं सामान अशा बॅगेत, या बॅगेतलं सामान अशा बॅगेत, खायचा सामान, अंगाला लागतील तेवढे कपडे, स्वेटर, खाऊ, सगळ्या सामानाची तयारी झालेली आहे आता. आणि आता आम्ही निघण्याच्या दिशेने रवाना होतोय. तर नाश्त्याला कांदे पोहे होते आणि कांदे पोहे खाऊन पुढच्या प्रवासाला आम्ही निघतोय. Bye bye.
मी डायरेक्ट इथून पूजा स्वीट मधनच घेईल प्रसाद.
<laughs>
हा मग
तिकडं पण तेच. नाही तर पठारवाड्याच्या इथं आहे तो.
दूध बर्फी घ्यायची घ्यायची
हे
पठारवाड्याच्या इथं आहे नायक कुरमुरेवाला.
नाही करून.
बॅग भी अपना रेडी हो चुका है. तर नमस्कार मित्रांनो, जिथून आपली वस्ती होती तिथून आता दोन किलोमीटरचा पायी प्रवास आम्ही केलाय. आणि ट्रॅफिक तुम्ही बघू शकता, इथून ट्रॅफिक लागले. अजून तर पायथा पण चालू नाही आला. केदारनाथ अजून इथनं सात किलोमीटर आहे. रिक्षाने पाच किलोमीटर जायचे, दोन किलोमीटर चालत आलोय. इथूनच सगळी ट्रॅफिक चालू आहे, पुढं गाड्याच जात नाही सात किलोमीटरच्या. जय आहे सोबत आणि मी आहे, दोघं मागं पॉप आहे, समीर आहे, संकेत आहे. निघाले सगळे आम्ही पुढं, बाकी सगळी गँग मागं आहे.
बाकी सगळी गँग मागच आहे. पुढं तर सध्या आम्ही दोघंच आहे. बघू नंतर किती मागे जातो ते. त्या पार्किंग पर्यंत गाड्या सोडतायत, पुढे कुठे सोडतात? तिथं आता पुढे आलं पार्किंग आहे.
तर मित्रांनो दोन किलोमीटरचा पायी प्रवास करून आता आम्ही पोहोचलोय सोन सोनप्रयागला.
सुरुवात झालेली आहे प्रवासाला, पण केदारनाथचा काय अजून बोर्ड आलेला नाही रस्त्यावर. तर पायी प्रवास जोपर्यंत आहे तोपर्यंत चालूच आहे. सोनप्रयागच्या पुढचा प्रवास चालू आहे आमचा. हा व्ह्यू आहे. तर सोनप्रयागचा पूल सोडल्यानंतर इथे ज्या काही गाड्या आहेत पर सीट पन्नास रुपये याप्रमाणे केदारनाथ फाटकापर्यंत जाण्याचं काम करतील, या गाड्या सोडवण्याचं काम करतील. बाकी सगळी आपली मित्रमंडळी जी सोबत जोडीला होती ती सगळी मित्रमंडळी.
व्लॉगर व्लॉगर ए आम्हाला
ए!
थांबा गाईज, मला ओळख करून द्या, मी आहे तो नदी क्रॉस करणारा. लाईक करा, सबस्क्राईब करा.
साडे दहा वाजले, तर आपल्या इथं दोन वाजता ऊन पडतं तसं ऊन येतं आता साडे दहा वाजता. ग्लुकॉन डी बनवायला घेतले. गर्दी गर्दी फुल गर्दी. तर आता सोनप्रयाग पासून गौरीकुंडाला ही जी एक जीप आहे त्या जीप मध्ये आम्ही बसलोय. पन्नास रुपये प्रति सीट आहे. आणि अनुराग पण आला आमच्या जोडी आणि अनिरुद्ध पण आलाय. अनुराग नाही, अनिरुद्ध आणि महेश पण जॉईन झालाय. आणि बाकी मधले चार जण, भरत पण येतात, कॉप आहे, समीर आहे, संकेत आहे.
दो लोग है, दो दो.
ही ही काय गँग पण आलेली आमची, मागून पण गँग आलेली. हाय.
ए दोन जण बसा कोणतरी, आपली गाडी निघाली.
तर मित्रांनो, गौरीकुंडापासून जे खच्चर असतील, घोडे असतील, त्यांच्या चार चाऱ्यासाठी सोनप्रयागवरनं या माता भगिनी इथनं चारा नेतात त्यांना. आता डायरेक्ट जातील गौरीकुंडपर्यंत. तर मित्रांनो, गाडीमधनं आम्ही उतरलेलो आहेत परत एकदा, कारण खूप वेळ वेटिंग आहे इथं पण. आणि गाडीवाले बोलतात आज काय गर्दी नाही. रोज संध्याकाळी चार चार वाजेपर्यंत आम्हाला रांग लावायला लागते. आज दहा वाजता सगळ्यांचा बाजार आटपलेला आहे आणि सर्व रांगेत चाललो आता आम्ही पायी. एक किलोमीटर इथून गौरीकुंड पण आहे. पूर्ण गाडीचा प्रवास आम्ही केला नाही, तर आता अर्धवट रस्त्यात उतरून प्रवास बाकी कंटिन्यू चालू आहे. तर गौरीकुंडला गाड्यांमध्ये उतरलेलो आणि आता पुढच्या प्रवासाला सुरुवात केलेली आहे. उभा गर्दी, सगळे डोलीवाले वेटिंगला आहे तिथे.
आता जाता जाता रस्त्यात अं, गौरीकुंड मंदिर आहे, तिथे आम्ही आलो.
कहाँ है मंदिर? गौरी मैया का मंदिर कहाँ है?
गौरीकुंड. तर आता घोडा पडाव गौरीकुंड इथे आलेलो आहोत. नको नको अशी तारा करून ठेवतात घोड्यांची. विडी सिगारेट वगैरे देतात घोड्यांना प्यायला, त्यांच्या नाकात दाबून ठेवतात. पहिला टप्पा पण अजून पार नाही झाला, उलटा दम.
सुजली.
सुजले आणि पूर्ण पाठण बनवायला आलंय बॅगेत फक्त इथं.
आणि झाली आमची. घोडे नुसते मध्ये मध्ये थांबतात, घोडे नुसते मध्ये मध्ये थांबतात, आम्हाला स्टॉप करतात.
या घोड्यांमुळे हैराणी जास्त झालेली आहे.
पैसे घे रे माया, माया पैसे घे, द्या ना. तर फिल्टर पाणी एकदम दहा रुपयात एक लिटर. रिकाम्या बाटल्या असतील त्या फेक फेकत नका जाऊ, पुढे आल्यावर त्यांचा उपयोग होईल ना. तर साठ रुपयाला एक लिटर पाणी आहे. जसं जसं वर जाल तसा तसा महाग पाणी आहे. तर अं, इकडे येताना तुम्ही महत्वाची गोष्ट म्हणजे इलेक्ट्रॉल पावडर किंवा ग्लुकॉन ग्लुकोज डी काहीतरी घेऊन या, कारण खूप दम लागतो चढताना. उष्णता पण आहे, मध्येच थंडावा येतोय, क्लायमेट वेळोवेळी चेंज होतोय. सर्व गोळे आहेत. माझी दाढ बेकार टणकत होती आता,
अजून एक घे.
माझी दाढ बेकार टणकत होती, तर मी एक पेन किलर खाल्ली, आता काय वाटत नाही. बाकी तीन राहू दे पुढं, एका बाटलीमध्ये दोन टाकतो आणि तीन पुढच्या प्रवासासाठी ठेवून देतो. पन्नास शंभर रुपयाचा काल आहे तिथं बाईने फक्त लिंबाचे पाच रुपये घेतले. बाई धन्यवाद.
भाई thanks हा, धन्यवाद.
लिंबांचे कापे एक एक करून तोंडात टाकून पुढच्या प्रवासाला रवाना होतो. वाजले दोन अडीच झालेत आणि आता आम्ही बसलो मॅगी खायला, कारण आता कठीण भूक लागली आणि वातावरण पण पावसाचं झालेला होता. आता आम्ही मॅगी खातो आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात करतो.
मामा का मेरा खच्चर है, ऐसा बोल.
तर इथं मॅगी वगैरे खाल्लेली आहे आणि भावानी तो थोडी त्याची एंट्री दिली.
घेऊ का अर्धी गोळी?
आज सकाळी मॅगी पण विकतो, रात्री घोड्यांसोबत वर पण जातो भक्तांना घेऊन.
आहे का तुझी इथं वरती आहे का?
तर खच्चर की किंमत क्या होती है?
माझं लय आतमध्ये.
हजार रुपये.
हजार रुपये इधर से
हाँ.
उसका है तेरे को
नहीं, खाली मेरा है एक हजार रुपये.
दुकानवाला एक हजार और
खच्चर दुसरे काय.
और खच्चर के भी हजार.
तर म्हणजे घोडा दुसऱ्याचा आणि हा दुकानात जो आहे तो हजार रुपये देतो, म्हणजे महिन्याचे तो साठ हजार रुपये कमवतो. आणि आत्ताशी तो नववीला आहे,
या.
शिकतोय.
फिट कमावतो.
घेऊ का?
आणि आम्ही टॅटू शॉप टाकून पस्तावलोय.
कापलेला आहे आणि आता पुढे आलोय.
जिथून झिगझॅगने जायचं आता वर वर जाऊन त्या तिकडे लांब तिकडून सरळ. तर मंदिर आता फक्त आठ किलोमीटर दूर आहे. आणि थोडा
जाना जरूर है, जाना जरूर है, लेकिन
आणि लिंबू सरबत पितो थोडा, एनर्जी डाऊन, तब्येत खराब, वातावरणात बदल. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आम्ही खूप चालल्यानंतर दमलो थोडा, इथं बसलो आणि इथला व्ह्यू काय सुंदर आहे बघा तुम्ही.
व्ह्यू
वा
व्ह्यू बघा, व्ह्यू
एकदम मस्त व्ह्यू आहे.
दिसतोय का बघ रे.
दिसतोय मग.
आम्हाला पण घे ना थोडा.
रुमाल आहे, कोपरा बांधलाय. तो पण घेऊन चलो ना.
कापूर आहे, भीमसेन कापूर, फुल ऑक्सिजन,
फुल ऑक्सीजन लेवल बढ़ाओ, इम्यून सिस्टम बढ़ाओ और चलते रहो, चमकते रहो.
एक नंबर.
चलो काय खाली पाणी येतो.
धर रे आपला कॅमेरा जे.
ए तेव्हा ये ये
या, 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 या.
लागली डगरी बिगरी. इकडे नाही थांबत गाडी, गाडी गाडी थांबली.
वा वा वा, धर इथं धर. बर्फाचा काय विषय ना.
चल.
तू ठीक आहे, तो तिथनं गोला बनवू.
हम्म, घे. माती आहे ती खा. गडी गड पडलेला आहे, सुजली.
बाबा नको बर्फात. केदारनाथ इथनं फक्त आता सहा किलोमीटर राहिलं. भूक लागली, ड्रायफ्रूट खातो जरा.
यो पण भाई आपला वाशिमचा आहे.
एवढा वेळपर्यंत आलोय, जाणार म्हणजे जाणार. देवाने बोलवलंय ना तर जाणार.
आणि कापूर पण घ्या जोडीला चढत असताना, ही लाठी पण तुम्हाला खूप उपयोगी पडेल. आणि पहिली गोष्ट, इथनं काही लिंबू सरबत वगैरे तर बिलकुल पिऊ नका.
ऑगस्ट दो ऑगस्ट तेवीस ऑगस्ट तेवीस.
आणि रेडबुल वगैरे घेतलीच तर त्याच्यावर त्याच्यावर एक्सपायरी डेट पण बघत जा. आणि आत्ता एवढंच आम्ही तिथं रेडबुल पित होतो, तुम्हाला दाखवलं. बघता बघता झटक्या सूर्य खाली गेला, पटकन दिशा अंधार झाला.
आणि आता सध्या हा उजेड फ्लॅशचा आहे, त्याच्यामुळे माझ्या गोरेपणावर जाऊ नका.
फ्लड फ्लड फ्लड
डोक्याला ताप होईल.
डोक्याला ताप होईल.
दोन्ही साईडला बर्फ आहे आणि मधनं आम्ही जातोय.
आणि थंडी तर अशी भरली आहे ना, आमच्याकडे जॅकेट पण नाही. मोठा डोक्याला ताप झालाय.
This is the swag bro.
या दोघांनी तरी जॅकेट घातलंय, आमचं तर काय. ए बाबा.
ओय
अरे खच्चर अंग, इथं माणसं कमी ना, खच्चर जास्त आहेत. अशी गत झाली.
कॅप्चर करतो आमची गेम.
नाईट व्ह्यू देखो ना, ह्यो सगळा सफेद दिसतोय, तो सगळा सफेद दिसतोय, तेवढा सगळा बर्फ आहे.
पण जास्त त्रास झालाय तो खच्चर मुलं झालाय आम्हाला.
हा, चालायला नाही का वाटला, पण जो काही त्रास झाला तो खच्चर मुलं.
साईड देतो अरे.
साईड साईड साईड, अरे हो गया.
होतं एक ठिकाणी.
तर मायनस तीन वर थंडी इकडे केदारनाथला. आणि आता झोपण्याची तयारी करतो. जेवायला इथे राजमा वगैरे ते काय मी खाणार नाही, घरून आणलेला खाऊ येतो, खातो सुक्का खाऊ. आणि सुक्का खाऊ इमर्जन्सीला तुम्ही सुद्धा जवळ ठेवा इकडे कधी आले तर. आणि आजचा ब्लॉग इथेच एंड करतो आणि उद्याचा नवीन ब्लॉग असेल केदारनाथ दर्शनाचा. चला, सो बाय, गुड नाईट.
मला घे ना.
आणि व्हिडिओ जर आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. चला बाय, शुभरात्र.